एक जानेवारी ते एकतीस जानेवारी दरम्यान महामार्ग पोलिसांच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियानाचं आयोजन करण्यात आलं असून या अभियानाअंतर्गत वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या अंतर्गत आज आसोला पाटी येथे वाहन चालकाची आरोग्य तपासणी करण्यात आली. सोबतच भव्य रांगोळी आणि चित्रकला स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आलं होतं. महामार्ग पोलिसांच्या वतीने सडक सुरक्षा जीवन रक्षा, रस्ता सुरक्षाबाबत जागरूक व्हा असं आवाहन करत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी महामार्ग पोलीस दलातील महामार्ग पोलीस केंद्र परभणीचे प्रभारी अधिकारी श्रीमती अर्चना करपुडे, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास नाटकर, श्याम काळे, संजय पुरी, अनिल भराडे, सचिन चाबुकस्वार, नामदेव घरजाळे, सुरेश वाघ, गणेश वाघ, उत्तरेश्वर घुगे, प्रकाश कोकाटे, लक्ष्मण कदम आणि इतर पोलीस कर्मचारी हजर होते.
ते एकतीस जानेवारी रोड सु रस्ता सुरक्षा अभियान आपण राबवत आहोत. तसेच रस्ता सुरक्षा अभियानामध्ये आपण विविध शाळेंवरती जाऊन ट्रॅफिक नियमाविषयी मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच विविध अकॅडमी, कॉलेजेसवरती किंवा रोडवरती वेगवेगळ्या ठिकाणी आपण अवेअरनेस प्रोग्राम घेतलेले आहेत आणि शाळेच्या विद्यार्थ्यांना रोड विष रोड सेफ्टीविषयी नियम समजावून सांगून त्याचा आज आपल्याला त्यांच्याकडून एक प्रतिसाद म्हणून आपण एक शालेय स्तरावरच्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा ठेवलेली आहे, रांगोळी स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा. तर ह्या स्पर्धेमधून विद्यार्थ्यांना किती नियम आत्मसात झालेले आहेत किंवा ते ट्रॅफिकविषयी किती अवेअरनेस झालेले आहेत हे लक्षात येण्यासाठी आपण ही स्पर्धा ठेवलेली आहे. तर त्यामधून आपल्याला त्यांचा प्रतिसादावरून लक्षात येतच आहे, खूप चांगल्या प्रकारे त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि खूप सुंदर अशा रांगोळीही काढत आहेत आणि चित्रकलेचे विद्यार्थी चित्रही खूप सुंदर प्रकारचे काढत आहेत. तर ह्या स्पर्धेमधून आपण समाजामध्ये एकच संदेश देत आहोत की ट्रॅफिक नियमाचं पालन करा, without helmet, without seat belt, दारू दारू पिऊन वाहन चालवणे, रॉंग साईड, अशा प्रकारचं आपण चुकीच्या पद्धतीने वाहनाचा वापर करू नये, एवढाच मी संदेश देते. Thank you.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.